कोयना विभागातील अवैध धंद्याविरोधात ॲडव्होकेट वर्षाताई देशपांडे आक्रमक. महिलांच्या संसाराशी खेळणाऱ्या नराधमांना धडा शिकवण्यासाठी उतरण्यात मैदानात उतरण्याचा दिला इशारा. महिलांच्या संसाराच्या सुखादुखाची जाणीव ठेवत सतत त्यांच्यासाठी लढा देणाऱ्या वर्षाताई देशपांडे आता मात्र कोयना विभागात चालू असणाऱ्या अवैध गावठी दारू धंदे, गांजा, मटका यासारख्या विळख्यात अडकलेल्या संसारांचे रक्षण करण्यासाठी मैदानात उतरणार आहेत. या अवैध धंद्यामुळे अनेक महिलांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे, त्याच्या कुटुंबाची वताहत होत असताना ॲडव्होकेट वर्षाताईंनी ठाम भूमिका घेतली आहे की अशा नराधमांना आता धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे, पोलीस शासनाने केवळ दिखाव्यापुरते नाही तर ठोस कारवाई करावी, अन्यथा याचे परिणाम वेगळे असतील, याची जबाबदारी प्रशासनाची असेल.
आज कोयना विभागामध्ये अवैध दारू धंदे असतील किंवा गांजाची विक्री आता हळूहळू वाढत चाललेली आहे. यापासून महिलांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय, पण याच्यावर कुणीही आवाज उठवायला तयार नाही. भविष्यात तुमची संघटना याविषयी आवाज उठवेल?
नाही, भूतकाळात आम्ही हे केलेलंच आहे. आम्ही रासाटीतली एंट्रीजमुळे आम्ही इथला दारूधंदा उखडून अम, इथल्या ज्या जानकीबाई कुंभार आहेत, आमच्या संजय कुंभारांची आई, त्यांच्या माध्यमातून तीस वर्षापूर्वी ह्या गावातली एंट्रीजमुळे आमची बेकायदा दारूधंदा उद्ध्वस्त करण्यातून आणि कोयनानगर पोलीस स्टेशन बरोबर पंगा घेण्यातून झालेली आहे. त्यामुळे ह्याची सुरुवातच मुळी ह्या ह्या सेंटरची सुरुवातच मुळी दारूबंदीवरती उभारलेली आहे. कारण शेताला कीड लागलेली असताना तुम्ही खत पाणी घालत बसू शकत नाही, आधी कीड संपवावी लागते. त्यामुळे आमचं असणं सुद्धा पुरेसं आहे. आम्ही इथे आहोत एवढा मेसेज जरी चुकीचा वागणाऱ्यांच्या पर्यंत गेला तर ते थांबेल अशी आम्हाला आशा आहे. आणि नाही थांबले तर प्रेमाने सांगून बघू, शेवटी आम्ही आई आहे. नाहीच ऐकलं तर मग कायद्याचा बडगा दाखवू.
कोयना विभागातील तरुण एक व्यसनाच्या अधीन होऊन भरकटत चाललेला आहे आणि अवैध दारू धंदे असतील, गावठी दारू धंदे असतील, मटका असेल, जोमाने चालू आहे. या संदर्भात काही जनजागृतीचा डोक्यात तुमच्या आहे?
तीस वर्षापासूनच अ, त्यावेळी मी अ, जवळ सातवीत होतो आणि ज्याप्रमाणे आता वर्षाताई बोलल्या, तीस वर्षापासून आपण मुळात त्या संदर्भातनंच कामाची सुरुवात केलेली आहे. आणि महिलांना त्रासदायक होणाऱ्या किंवा महिलांचं संसार किंवा आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या अशा प्रकारच्या व्यवसायांना आम्ही पहिल्यांदा ताईंनी सांगितल्याप्रमाणे गोड बोलून, जर गोड बोलून नाही झालं तर कायदेशीर मार्गाने निश्चित याबाबत आ- आवाज उठवला जाईल.
कोयना नगर विभागामध्ये हे अवैध धंदे वर्षाने वर्ष सुरू असून कोयना नगर पोलीस स्टेशन हे स्थानिक पोलीस स्टेशन असून यांच्यावर हातावर हात धरून बसल्याचे आरोप केले जात आहेत. आता ॲडव्होकेट वर्षाताई देशपांडे यांच्या इशाऱ्यानंतर पोलिसांची पुढची भूमिका काय असणार आहे याकडे सर्व विभागाचे लक्ष लागून राहिलेले आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.